थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यानं या सहामाहीमध्ये अव्वल क्रमांक प्राप्त केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला शेवटी सुद्धा एक प्रश्न विचारला जाईल. सुरुवातीला आपण पाहूया, या प्रकारचा प्रश्न विचारला जाईल. 2025च्या पहिल्या सहामाहीमध्ये सर्वात जास्त परकीय गुंतवणूक कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे? हे सहामाही म्हणजेच काय, तर एप्रिल ते सप्टेंबर पर्यंत. पर्याय आहेत कर्नाटक, गुजरात, महाराष्ट्र आणि तेलंगणा. लक्षात ठेवायचं मित्रांनो, बरोबरचा पर्याय असणार आहे महाराष्ट्र. आता आपण थोडक्यात काही गोष्टी बघूया. मित्रांनो, 2025च्या एप्रिल ते सप्टेंबर मध्ये सहामाहीत सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक म्हणजेच FDI, foreign direct investment, पहिला क्रमांक कोणाचा आहे? महाराष्ट्र राज्याचा आहे. एकूण गुंतवणूक आहे ती 10.57 अब्ज डॉलर इतकी आहे. पहिले तीन राज्य बघा, क्रमाने प्रश्न विचारला जातो. पहिला आहे महाराष्ट्र, दुसरा आहे कर्नाटक, तिसरा आहे तमिळनाडू. आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, अत्यंत अगेन महत्वाचा काही विषय आहे, तो म्हणजे सर्वात जास्त गुंतवणुकीचे क्षेत्र कोणते आहेत? तर पहिल्या क्रमांकाला आहे संगणक, सॉफ्टवेअर व हार्डवेअर क्षेत्र, दुसरं सेवा क्षेत्र, तिसरं व्यापार क्षेत्र. म्हणजे आपलं असं म्हणता येईल, संगणकामध्ये आपण जास्तीत जास्त FDI घेत आहोत, बाहेरनं जास्तीत जास्त गुंतवणूक होत आहे. आता तुम्हाला एक प्रश्न आहे बघा, प्रश्न काय आहे, व्यवस्थित वाचा. भारतामध्ये सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक करणारा देश कोणता आहे? अमेरिका, सिंगापूर, मॉरिशस की UAE? याचं बरोबरचं उत्तर कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.